पुणे शहरात आता पोलीसच सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. याचं कारण असं, कारण काल रात्री पुणे शहरात एका पोलीस कॉन्स्टेबलवरच हल्ला झालेला आहे. आपली ड्युटी संपवून घरी जात असताना या कॉन्स्टेबलवर 4 जणांनी लाकडी दांडक्याने मारहाण केली आहे आणि यामुळेच आता पोलीस खरंच सुरक्षित आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. काटकर नावाचे एक कर्मचारी आहेत जे पुण्याच्या युनिट 3 मध्ये गुन्हे शाखेसाठी काम करतात, तर ते काम संपवून घरी जात असताना हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये आता 4 आरोपींना ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. काय नेमकी या संदर्भातली अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात परिमंडळ 1 चे पोलीस उपायुक्त हृषिकेश रावले यांच्याकडून.
एक पोलीस कर्मचारी काटकर म्हणून जे आपल्या काम संपल्यानंतर घरी जात होते, त्यावेळी त्यांचा रस्त्यावरील खड्डा चुकवण्यासाठी त्यांनी गाडी थोडीशी साईडला घेण्याच्या प्रयत्नात पुढील असलेली ड्यूक गाडी हिला धक्का लागला. त्या धक्का लागल्यानंतर पुढील ड्यूक गाडी ला ते त्याच्यावरतील दोन इसम पडले आणि आमचा जो पोलीस कॉन्स्टेबल होता तोही साईडला जाऊन पडला. त्यावेळी पोलीस कॉन्स्टेबल आणि हे पडले असताना मागून एक स्प्लेंडर गाडी आली. स्प्लेंडर गाडी आणि ड्यूक गाडीवाल्यांनी पोलीस जो कर्मचारी होता त्याच्याजवळ ते आले. पोलीस कर्मचाऱ्यांनी तेव्हा त्याला सांगितलं की तो पोलीस आहे. त्यांनी त्यांनी काठी वगैरे पण दाखवली की पोलीस कर्मचारी आहे आणि त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला की खड्डा वाचवण्याच्या याच्यात धडक लागलेली आहे, त्याच्यात जाणीवपूर्वक त्यांनी काही मागून धक्का दिलेला नाही आहे. पण ओव्हरऑल तेव्हा रागाच्या भरात किंवा पूर्ण याच्यामध्ये त्यांनी त्या चारी इसमांनी त्याच्याकडनं ती काठी हिसकली आणि त्याला मारहाण केलेली आहे. त्याच्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आपण आणि आता त्याची तब्येत व्यवस्थित आहे, थोडेफार इंजुरीज आलेले आहेत. त्याचप्रकारे त्याच्या स्टेटमेंटनुसार एक गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. अच्छा, ओव्हरऑल हे चार आरोपी याच्यात मिळून आलेले आहेत. हे चारही आरोपी यांच्यावर पूर्वी काही गुन्हा नाही आहेत. पहिल्यांदाच हा त्यांच्यावर गुन्हा दाखल होत आहे. हे अल्पवयीन नसून यांचा वय 20 ते 25 पर्यंत आहे.
सर, किती जण आहेत आणि काय वेपन वापरलं होतं यांना मारण्यासाठी आणि हे काही क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का?
नाही, याच्यात क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही आहे. जसं मी सांगितलं, हे 20 ते 25 वयोगटाचे इसम आहेत चारी पण जण आणि हा त्यांचा पहिलाच ऑफेन्स आहे. याच्यामध्ये वापरलेले जे वेपन आहे ते लाकडी काठी आहे. लवकरच मॅडम आम्हाला पूर्ण डिटेलसोबत आम्ही एक प्रेस नोट आपल्याला देऊ, त्याच्यामध्ये सगळेच डिटेल नमूद केलेले असणार.
तर हे चारही जण त्यांच्या बाईकवर होते का काय?
बाईक आहे, पहिली बाईक ड्यूकवर होती आणि दुसरी बाईक स्प्लेंडरवर होती.
ड्रिंक अँड ड्राईव्ह काही होतं सर?
त्याची पण डिटेल्स आम्ही इन्व्हेस्टिगेशन जसं कळेल त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला देऊ. हे मॅडम त्यांना जेव्हा आम्ही इंट्रोगेट करू त्याच्यानंतर कळेल की हे पहिल्यापासून एक दुसऱ्याला ओळखत होते की त्याच वेळी घडलेली ही घटना आहे.
सर, पोलीस कर्मचाऱ्यावर थेट असा हल्ला होणं हे दुर्दैव वाटत नाही का? कारण पुण्यातली चौथी का पाचवी घटना या वर्षातली. लाईन ऑफ ऍक्शन आपण अशा गुन्हेगारांवर काय करणार आहोत आगामी काळात? कारण असा प्रश्न विचारला जातोय की जर
असं मुळीचच नाही. पहिली तर गोष्ट, जे पोलीस आमचे कर्मचारी होते ते सिव्हिलियन ड्रेसमध्ये होते.
युनिफॉर्म नसल्यामुळे डायरेक्ट असं ओळखणं काही कोणासाठी हे नाही. तिकडे काय इन्व्हेस्टिगेशनमध्ये कळेल तिकडे काय वाद विवाद झाला, त्याच्यामध्ये काय खरेखर घटना घडलेली आहे. आणि सामान्य नागरिकांसाठी आम्ही हेच सांगू शकतो की पुणे पोलीस तुमच्या सुरक्षेसाठी पूर्ण प्रकारे तत्पर आहे.